जे आपण एका महिलेचे तिच्या हक्काचे तिला मिळवून दिले, तिला त्या अन्यायग्रस्त महिलेला न्याय मिळवून दिला, तर त्या मुंबईच्या, कल्याणच्या, उल्हासनगरच्या सगळ्या टीमचे, मुंबईच्या टीमचे मी खूप खूप अभिनंदन करतो. याचं वैशिष्ट्य काय आहे मला सगळ्यांना सांगायचं आहे की याच्यामध्ये कोणी कोणाची शिव्या शाप दिले नाही, कोणी कोणाचं रक्त काढलं नाही, मारामाऱ्या नाही, काही नाही. 30 लाख रुपये काल सकाळी तिच्या खात्यावर जेव्हा आले तर त्यावेळेला तिच्या आनंदाला पारावार राहिलेला नव्हता. तिला अजून 10-20 लाख रुपये यायचेत, पण हे 30 लाख आल्यामुळं तिचे मिस्टर आहे कॅन्सरनी ग्रस्त. आता तिच्या मिस्टरांचा इलाजच थांबला होता. समाधान सर वंदे मातरम, बापू इंगळे सर नमस्कार. तर तिला आज 30 लाख रुपयाची मदत होऊ शकली आणि पुन्हा तिच्या मिस्टरांचं कॅन्सरचं इलाज सुरू होतोय, औषधोपचार सुरू होत आहेत. तर बघा, निर्भय महाराष्ट्र पार्टीची अतिशय सामान्य माणसं आहेत, मध्यमवर्गीय माणसं आहेत आणि त्यांच्या माध्यमातनं कानाकोपऱ्यात, आता शहाड म्हणजे कल्याणजवळचं शहर आहे, तिथल्या महिलेला 30 लाख रुपये मिळाले आणि ही टीम तशी नवी आपली, तरी त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या कष्टाला यश आलं आणि त्याच्या आपण एक पैसा नाही घेत, एक पैसा नाही. मुस्तकीन शेख सर नमस्कार, ॲश सुरी नमस्कार, संतोष सुरवसे सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ते जामखेडचे अध्यक्ष आहे, जामखेड तालुक्याचे, अहिल्यानगर जिल्ह्यातले. तर माझ्या सहकाऱ्यांना सांगायचंय मला, 30 लाख रुपये मारामाऱ्या नाही, रक्त काढणं नाही, शिव्या शाप नाही, फक्त काय केलं, कष्ट केले त्या महिलेचे, ज्यांच्या घरी ते पैसे अडकले त्यांच्या घरी जाऊन फक्त मांडा दांडा घालून बसले सगळेजण त्यांच्या वट्यावर आणि तिथून काय आपण धरणं सोडलं नाही. साधारण एक 4 तासामध्ये तिला शब्द मिळाला आणि त्या शब्दावर ते परत माघारी फिरले मुंबईला आणि 15 दिवसांनी त्यांच्या नावावर ते पैसे आले, म्हणजे काल पैसे आले. तर तुमचं मनोबल वाढवणारी ही घटना आहे, तुमची ताकद वाढवणारी ही घटना आहे, तुमचा उत्साह वाढवणारी ही घटना आहे, तुमचा आनंद वाढवणारी ही घटना आहे. अशा तुमच्या सोबत काम करताना अनेक घटना घडलेल्या आहेत, कारण तुम्ही सगळेजण संकटातनंच आणि अनेक समस्या घेऊनच माझ्याकडे आले आणि जॉईन झालेले आहात. 30 लाख रुपये आपल्यासाठी काहीच नाही. आपण आता दुसरी गुड न्यूज देऊ. नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथली 30 एकर जमीन सरपंचानी गिळली होती. गायरानाची जमीन होती ती आणि ती गायरानाची जमीन त्यांनी गिळलेली होती. तर आपण केलेल्या आंदोलनानंतर चंद्रशेखर बावनकुळेच नैताळ्यात आले आणि त्या प्रश्नाला आपण वाचा फोडल्यामुळे मेन स्ट्रीम मीडियातल्या एका चॅनलनी पण ती बातमी उचलून धरली, त्यांनी पण पाठपुरावा केला. पण त्याचे करते धरते आपण राहिलो. आपण जो धाक दिला आणि त्याच्यामध्ये आमदारासहित सगळ्यांचा नामोल्लेख केला, आपण एकालाही सोडलं नाही. आणि त्याच्यानी ते प्रकरण खूप मोठ्या प्रमाणावर राज्यस्तरावर खूप गाजलं, दबाव निर्माण झाला आणि 30 एकर जमीन, 30 एकर जमीन मिळालेली आहे, लक्षात घ्या. साधारण 1-2 कोटी रुपये एकराची ती जमीन असेल आणि 30 कोटी जमीन, 30 एकर म्हटल्यावर साधारण 60 कोटी रुपयाची ती वस्तू आहे, ती सुद्धा त्यांना मिळाली. त्याचे सुद्धा गुड न्यूज कालच मिळालेली आपल्याला. तर त्याबद्दल निफाड टीमचे, पिंपळगाव टीमचे, नाशिक तालुक्याच्या टीमचे, निफाड तालुक्याच्या टीमचे खूप खूप मनापासून अभिनंदन. तर या सगळ्या घटना ज्या घडतायत, आता ते पण 30 एकर म्हणजे 60 कोटीचा विषय आपण सोडवला, तर त्याच्यातही एक पैशाची आम्हाला इच्छा नाही, अपेक्षा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर त्यांचा फोन नाही आलेला, त्या गावातल्या माणसांचा फोन नाही आलेला मला. फक्त आपल्या निफाडचे कार्याध्यक्ष माणिक भालेराव जे आहेत त्यांच्यापर्यंतच ती बातमी पोहोचली. अजून त्या गावकऱ्यांनी मला काही फोन केलेला नाहीये. लोक दगडाखालचा हात निघाला, उशाखालचा हात निघाला की हात वर करतात, हा नेहमीचा अनुभव आहे. याही बाबतीत तसंच झालेलं आहे. कारण काल ज्या महिलेला 30 लाख रुपये मिळाले त्याच्यामध्ये मुंबईच्या अध्यक्षांना, कल्याणच्या अध्यक्षांना, ठाण्याच्या अध्यक्षांना, टिटवाळ्याच्या अध्यक्षांना, उल्हासनगरच्या अध्यक्षांना, अंबरनाथच्या अध्यक्षांना सगळ्यांनी मेहनत केलेली आणि ते सगळे लोक त्यांच्या ओळखीचे आहेत. कल्याणच्या शहर प्रमुखांना कोणालाच त्यांनी फोन नव्हता केला, फक्त मला एकट्यालाच केला. तर माझी विनंती आहे, आमचे जे निर्भय वीर आणि निर्भय वीरांगना माझ्यासोबत काम करतात त्यांना सुद्धा तुम्ही फोन करून त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांचं मनोबल उंचावलं पाहिजे. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही कोणीही गुंड नाही आहोत, म्हणजे आमच्याकडे मॅन पॉवर नाही, म्हणजे कार्यकर्त्यांची लाखोची फौज नाही आमच्याकडे, मॅन पॉवर नाही, मनी पॉवर नाही, मसल पॉवर नाही, आम्ही कोणी गुंडे नाही, गुंडापुंडांचा आम्हाला सपोर्ट नाही. आणि आम्ही फक्त आमच्या संविधानात्मक अधिकारांच्या अंतर्गतच आम्ही हे अशा गोष्टी करवून आणतो. फक्त प्रश्न विचारतो आणि प्रश्न विचारूनच समोरच्याला जेरीस आणतो आणि त्याच्यातनं आम्हाला हे उत्तरं मिळत असतात. तर या रविवारच्या आपल्या जनता दरबारातून अनेकांचे प्रश्न सुटतात आणि हे सुद्धा प्रश्न जे सुटले ते तुमच्या आम्ही कानावर घालतोय. संतोष सुराडकर, तुमचं मनपूर्वक स्वागत. संतोष सुराडकर हा एक अवलिया तयार झालेला आहे आपला पिंपळगावातला. तो पण आपल्या जगवीरबाई सारखा पाठीवर बोर्ड लावून पिंपळगावात चालत चालत सगळे मेसेजेस देतोय. याला डोकं फिरलेले माणसं म्हणतात.